नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त उपवासाचा एक खमंग असा पदार्थ करणार आहोत. परंतु सर्वात प्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण उपवासाची पुरी व उपवासाची बटाटा भाजी करणार आहोत. ही उपवासाची पुरी फक्त 2 पदार्थांपासून तयार होते व विशेष म्हणजे घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पुरी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला इथे एक वाटी साबुदाणा एखाद दुसरा मिनिट भाजून घ्यायचा आहे. हा साबुदाणा खूप जास्तही भाजून घ्यायचा नाही, त्यातला ओलसरपणा फक्त कमी होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिट साबुदाणा भाजून घेतल्यानंतर हा साबुदाणा आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून पूर्णपणे थंड करू द्यायचा आहे व पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे व त्याचे एकदम बारीक पावडर तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी एकदम बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे व एका चाळणीने चाळूनही घेतलेली आहे. तर ही साबुदाण्याची पावडर एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. यामध्ये एक छोट्या आकाराचा बटाटा उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. हा बटाटा एका किसणीने किसून घेऊया. हा किस या साबुदाण्याच्या पावडरमध्ये घालून घेऊया. बटाटा हाताने स्मॅश न करता अशा प्रकारे किसणीने किसूनच घ्यायचा आहे, म्हणजे पुरी करताना पुरी फाटली जाणार नाही. आपल्याला यामध्ये खूप जास्तही बटाटा वापरायचा नाही, एकदम छोट्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. तसं पाहिलं तर साबुदाण्याचं पीठ थोडंसं चरचर असं असतं, म्हणजे एकदम बारीक असं नसतं. त्यामुळे बटाटा घातल्यामुळे काय होतं की बाइंडिंगला मदत होते व हे पीठ एकदम मऊसूत होण्यास मदत होते. आता बटाटा यामध्ये चांगला मिक्स करून झाल्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून पुऱ्यांसाठी लागणारी कणिक मळून घ्यायची आहे. एकसाथ खूप जास्त पाणी वापरायचं नाही. हा पुरीच्या पिठाचा गोळा एक खूप जास्त पातळ करायचा नाही, तसेच खूप जास्त घट्टही करायचा नाही, मऊसूत असा तयार करून घ्यायचा आहे. तर इतपत मऊसूत मी इथे गोळा बनवून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी हा गोळा भिजत ठेवून देऊया. पुऱ्यांसाठी लागणारा गोळा भिजत आहे तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये एक छोटी पळी तेल घालून घेऊया. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालू शकते. यामध्ये एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ती मिरची यामध्ये घालून घेतलेली आहे. ही मिरचीही चांगली तळून घेऊया. मिरची चांगली तळून झाल्यानंतर यामध्ये एक वाटी बटाट्याचे काप तयार करून घेतलेले आहेत, हे काप यामध्ये घालून घेऊया व चवीपुरतं मीठही घालूया.
हा बटाटा 2 मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे. हा उकडून घेतलेला बटाटा आहे. तुमच्याकडे उपवासामध्ये जिरे व कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही यामध्ये जिरे व कोथिंबीर घालू शकता. आता यामध्ये थोडासा खरपूस भाजून घेतलेला शेंगदाण्याचा ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे तो घालून घेऊया. आता हा बटाटा 2 ते 3 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे उकडलेल्या बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत व आता आपलं पुऱ्यांचं पीठही चांगलं भिजलेलं आहे. आता पुऱ्या करायला घेऊया. हा पुऱ्यांचा गोळा परत एकदा चांगला मऊ करून घेऊया. आता पुऱ्या करण्यासाठी यातील एक लिंबाच्या आकाराचा गोळा तोडून घेऊयात. आपण 2 प्रकारे पुऱ्या करणार आहोत. तरी ते पोळपाटावरती थोडंसं तेल लावून घेऊया. हा गोळा पोळपाटावरती ठेवून एक प्लेट यावरती अशी दाबून प्रेस करायची आहे. अजूनही पारी थोडीशी जाड आहे म्हणून थोडीशी लाटण्यानं परत लाटून घ्यायची आहे. लाटण्याने लाटून घेतल्यानंतरही या पुरीला थोडेसे असे क्रॅक्स गेल्यासारखे दिसत आहेत म्हणून तिला एका ग्लासने कट करून घेऊया. तर इतपत जाडीची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. या पुऱ्या आपल्याला थोड्याशा जाडच लाटायच्या आहेत तरच पुऱ्या चांगल्या फुगल्या जातात. अशा प्रकारे काही पुऱ्या केल्यानंतर दुसऱ्या एका प्रकारामध्ये इथे पोळपाटावरती एक पॉलिथिनची शीट अंतरलेली आहे, यालाही थोडंसं तेल लावून घेऊया. यावरती पुरीचा गोळा ठेवून परत एक पॉलिथिनची शीट अंथरून परत प्लेटनं असं प्रेस करून घ्यायचं आहे व परत सेम त्याच प्रकारे ग्लासनं कट करून घ्यायचा आहे. हा प्रकार एकदम सोपा प्रकार आहे. थोड्याशा पुऱ्या झाल्यानंतर पुऱ्या तळायला घेऊयात. इथे एक जाडबुडाची कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामधील तेलही चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये एक पुरी सोडून घेऊया. आपल्याला या पुऱ्या मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत दोन्ही बाजूनी पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 वेळा पुऱ्या उलथपालथ केल्यानंतर इथे पुरीला हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता पुरी तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊया. या उपवासाच्या पुऱ्या जर गरम गरम खाल्ल्या तरच खायला खूप छान लागतात. पुऱ्या थंड झाल्यानंतर खायला अजिबातही चांगल्या लागत नाहीत. तुम्हाला जर तळलेले पदार्थ खायला आवडत नसतील तर या पुऱ्या तळण्याऐवजी तुम्ही या थोड्याशा तेलाचा वापर करून तव्यावरती भाजूनही घेऊ शकता. या पुऱ्या आपण तळून जरी केलेल्या असल्या तरी ह्या पुऱ्या खूप जास्त तेल पित नाहीत. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व पुऱ्या करून व तळून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर या साबुदाण्याच्या पुऱ्या एकदम मऊसूत व खुसखुशीत अशा बनलेल्या आहेत. अशा प्रकारच्या साबुदाणा पुऱ्या तुम्ही सुद्धा येत्या आषाढी एकादशीला नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.